काही काही ठिकाणी लोक दोन दोन ठिकाणी फॉर्म भरतात, या गावाला भरतात, त्या गावाला भरतात, त्यात कोणाची चूक आहे? पण या ठिकाणी त्यामुळेच आम्ही निवडणुका जिंकतो असा आभास त्या ठिकाणी निर्माण केला जातोय, तो अतिशय सपशेल खोटा आहे. आणि म्हणून जनतेच्या दरबारामध्ये तुम्हाला कुठे नाही, तुमचे कुठले कामं नाही, तुमच्याकडे सत्ता असताना आलं तुम्ही घराच्या बाहेर पडले नाही, तुम्हाला काय लोक ऍक्सेप्ट करतील? पण आता खापर फक्त निवडणूक आयोगावर फोडायचं, कोर्टावर फोडायचं, हा प्रकार त्यांचा तर सर्रास चाललेला आहे. कारण त्यांना स्वतः हार समोर दिसते, पराभव समोर दिसतोय.
भाऊ, आपण वृक्षारोपणाच्या संदर्भात आज उद्घाटन केलंय. ही झाडं आपण रिप्लांट करणार आहे इतर ठिकाणी, तर त्यांचं सक्सेस रेशो किती आहे, आपल्याकडे नेमकी काय माहिती आहे, किंवा पर्यावरणप्रेमींचा असा प्रश्न आहे की ते जगतील का?
नाही, गेल्या वेळी सुद्धा आम्ही 700-800 जवळ 1000 झाडं आम्ही त्या ठिकाणी रिप्लांट केलेली होती आणि निश्चित त्याचा सक्सेस रेशो सुद्धा 60 ते 70%, म्हणजे 1000 झाडावरचे 600-700 झाडं 100% जगतात. मोठी मोठी झाडं अगदी खालून काढलेली वृक्ष मोठी ती पण जगतात, पण आम्हाला जी झाडं काढायची तर लहानच आहेत, त्याचा सक्सेस रेट सुद्धा चांगलाच राहील. पण समजा दुर्दैवाने 300-400 झाडं गेली सुद्धा, छोटी रोपटी गेली, दगावली, नाही आली, पण आम्ही सांगितलं की आम्ही 20-25 हजार तुम्ही सांगाल तेवढी मोठी 15-20 फुटे झाडं आम्ही लावतो. तुम्ही बघितलं आता एक तुम्ही 15 दिवसात जाऊन बघा काय त्या ठिकाणी सगळी झाडं हिरवी होतील अजून, कारण ती लांबून आली ती 1200-1300 किलोमीटरवरून. पाणी त्यांना आम्ही द्यायला सुरुवात केली, आता खत दिलेलं आहे. तुम्ही एक महिन्या दोन महिन्यात बघा ती झाडं कशी टवटवीत होतात, कसं त्या ठिकाणी चित्र उभं राहतं. आणि म्हणून मला वाटतं की नुसतं विरोधाला विरोध नको. कुंभमेळ्यासारखा एक मोठा आमच्याकडे सण येतो आमच्या एक प्रकारचा, तो त्या ठिकाणी होतोय, पवित्रचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय, आणि फक्त तेवढंच घेऊन तुम्ही जे चांगले ते दाखवा ना. तुम्ही खरंच पर्यावरण प्रेमी आहात, तुम्ही वृक्षप्रेमी आहात, तुम्ही जाऊन बघा तिथे आम्ही काय करतो, आलेली झाडं बघा. आता एका दिवसात दररोज 2 ट्रक येतील, 700-700 800-800 झाडं या ठिकाणी येणार आहेत. आम्ही खड्डे करून लगेच ते फ्रेश, कारण आम्ही एकत्र आणून ठेवली. अजून ती कुठे मग त्याला दुखापत झाली किंवा मग मेली, तर अजून तुम्ही म्हणाल बघा ही झाडं सगळी वाळलेली आहेत. आणि म्हणून आम्ही जसे खड्डे खोदू होतील तसे हजार हजार झाडं एकेका दिवसात टप्प्याने त्या ठिकाणी आणणार आहोत.
नगर परिषद निवडणुकीमध्ये एकनाथ खडसे भाजपला मदत करतायत किंवा अशा चर्चा होत्या.
हो,
महापालिकेत काय नक्की असं किंवा येत आहे का खडसे?
आता काय राहिले त्यांचं मला समजत नाही, तुम्ही त्यांचा प्रश्न मला विचारता. आता मी काय सांगू, ते प्रत्येक ठिकाणी ते कपडे बदलत तर तसे पक्ष बदलत आहे सध्या, त्यांचं काय राहिलंय? ते मुख्यमंत्री होते नाही होता होता त्याच्यावर काय वेळ आली तुम्ही बघा. आता ते म्हणतात मी इकडे कमळाचं करेल, इकडे म्हणतात घड्याळाचं करेल, इकडे म्हणतात धनुष्यबाणाचं करेल. माझा कुटुंबाचा प्रश्न आहे. आता पक्षामध्ये कसा कौटुंबिक प्रश्न येऊ शकतो? आता त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. जाऊ दे, तो विषय संपलेला आहे माझ्या मते.
भाऊ, आज वृक्ष लागवड होत असताना आपण काही पर्यावरणप्रेमींना निमंत्रण दिलं होतं का? कारण वृक्षतोडीचे विरोधात आंदोलन करतायत. आज नाशिक हिरवगार करण्याची वृक्ष लागवड होती. अशा वेळेस फारसे पर्यावरणप्रेमी दिसले नाही. आपण निमंत्रण
मी सगळ्यांना निमंत्रण दिलं होतं. आम्ही शासनातर्फे सुद्धा आम्ही माझ्या वैयक्तिक माझ्या पीएना सांगून सगळ्यांना आमंत्रित केलं होतं की आपण या, आपणही बघा. पण काही लोकांना त्याच्यामध्ये त्यांचा हेतू शुद्ध नाहीये. अन्यथा एवढी झाडं आल्यावर ते बघायला तरी आले असते ना की मग काय करतायत काय नाही, हे आमचं चुकतंय, बरोबर आहे. आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही सूचना द्या अजून, त्यात काय आमचं चुकतंय का, बरोबर आहे का, तरी यायला पाहिजे. पण बरेच जण त्यातले जे रोज तोंड सुख घेतायत सगळे साधू महंतांवर, आमच्या धर्मावर, ते कोणी त्या ठिकाणी आलेलं नाही. तर मग त्यांचा हेतू काय नेमका? नशी झाडं वाचवायचे आहे का त्याच्या आडून काही साधायचं आहे?
हे तुम्ही ठरवा आता.